गेले पाच ते सहा दिवस रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यात आणि परिसरामध्ये जोरदार वादळवारा आणि पाऊस सुरू आहे. वादळी वाऱ्यामुळे उरण तालुक्यात असलेल्या मोरा बंदरात आश्रयासाठी आलेल्या गुजराती मच्छीमार बोटीतनं एक खलाशी बेपत्ता झाला. भरतभाई डालकी असं ह्या बेपत्ता झालेल्या खलाशाचं नाव आहे. गुजरात राज्यातल्या वेरावलमधल्या भरतभाई कचराभाई डरी ह्यांच्या मालकीची भवानी गंगा नावाची मच्छीमार बोट वादळी हवामानाच्या इशाऱ्यानंतर सुरक्षिततेसाठी मोरा बंदरामध्ये नांगर टाकून विसावलेली होती. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यातल्या मोरा बंदरात आलेल्या ह्या मच्छीमार बोटींवर सहा खलाशी आणि एक तांडेल असे एकूण सात जण होते. यापैकी भरतभाई डालकी हा खलाशी शौचासाठी गेलेला असताना बराच वेळ झाला तरी तो बोटीवरती दिसला नाही. त्यामुळे त्याचा शोध घेतला, पण तो कुठेही आढळलेला नाही आणि त्यामुळे मोरा सागरी पोलीस ठाण्यामध्ये मिसिंगची तक्रारसुद्धा दाखल करण्यात आली आहे, अशी माहिती वपोनी पोलीस सूर्यकांत कांबळे यांनी दिली आहे. तर ह्या प्रकरणी पोलीस आणि सागरी सुरक्षा रक्षक दलाच्या सदस्यांना बेपत्ता खलाशांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच गुजराती बोटीवरील खलाशी आणि तांडेल ह्यांना सुद्धा सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती रायगड पोलिसांनी मत्स्य व्यवसाय विभागाचे सह आयुक्त संजय पाटील यांनी दिली आहे. वारंवार मासेमारी बोट, प्रवाशी बोटीच्या दुर्घटना होत असल्यामुळे समुद्रातील प्रवास आणि व्यवहार अधिकच धोक्याचं झाल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.